नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसापासूनची एक हजारो नव्हे लाखो लोकांची इच्छा पूर्ण झाली. लोकसभेचे माजी सभापती, माजी गृहमंत्री, राज्यपाल शिवराजजी पाटील चाकूरकर हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिल्ली येथील सात लोक कल्याण मार्ग या निवासस्थानी सहकुटुंब भेट दिली. जवळजवळ ही पंचावन्न मिनिटं भेट होती. यामध्ये डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, शैलेशजी चाकूरकर, रुद्राली, तसंच दुसऱ्या कन्या आणि जावई हे सगळे जण जवळजवळ पंचावन्न मिनिटं चर्चा आणि भेट. या भेटीचं लातूरकरांनाच नव्हे तर मराठवाड्यातील मिमी म्हणणाऱ्याला समाधान, आनंद आणि एक चैतन्यदायी वातावरण निर्माण झालेलं आहे. तुम्ही म्हणाल यात काय? मला आठवत आहे की जेव्हा पाटील साहेबाबरोबर वेगवेगळ्या विषयावर चर्चा करत असताना जेव्हा मुख्यमंत्री गुजरातचे नरेंद्र मोदी होते आणि त्या ठिकाणी प्रचंड अतिवृष्टी झाली होती आणि त्या काळात गृहमंत्री म्हणून स्वतः शिवराजजी पाटील चाकूरकर त्या ठिकाणी गेले होते. त्या ठिकाणी मोठ्या शासन, केंद्र सरकार मोठ्या प्रमाणात निधी द्यायला तयार नव्हतं, पण स्वतः चाकूरकर साहेबांनी त्या ठिकाणी अधिकात अधिक निधी कसं देणं गरजेचं आहे हे सांगितलं. मित्र हो, आपण एक म्हणतो की मोठी माणसं भेटली की सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो म्हटल्यासारखं की चाकूरकर एक ब्रँड नेम आहे. लातूरचं नाव, मराठवाड्याचं नाव, महाराष्ट्राचं नाव देशात आणि जगात सुद्धा पोहोचवण्याचं काम केलं. पण काही कपाळकरंटी माणसं जाणीवपूर्वक हे नाव पुसण्याचा यांच्या संस्था आणि चाकूरकरांनी काय केलं? चाकूरकरांनी मांजरा कारखान्याचं लायसन दिलं, चाकूरकरांनी अनेक सहकारी साखर कारखान्याचे परवानग्या दिल्या, चाकूरकरांनी संसदेचं लाईव्हचं म्हणजे म्हणजे हे प्रस्ताव नव्हे कृतीत आणलं. अशा प्रकारचं एक प्रचंड अभ्यासू आणि आर्टिफिशियल इंटेलिजंट, उद्या असं राहणार, उद्या कॉम्प्युटरची गरज नाही पडणार, पाणी आपल्याला एका बटनवर नियंत्रणात, अशा हजारो आठवणी या त्यांच्या आपल्याला लक्षात आहेत. भाषणं जर जुनी काढली तर आपल्या लक्षात येईल. आणि यांच्या या चर्चेमध्ये जो पाटील साहेबांनी नवीन सभागृहाची जी संकल्पना मांडली होती आणि खरंच की जिथं एक क्षणाचा, एका क्षणाची भेट फक्त फोटो काढण्यापुरत्यासाठी लाखो लोकांची तळमळ असते, पण शिवराज पाटील चाकूरकर यांनी आपल्या वागण्यातून, जगण्यातून, बोलण्यातून एक प्रेरणा, जे आगळं वेगळी प्रतिमा निर्माण केलेली आहे, ती प्रतिमा आणि लातूरकरांची शान आणि मान उंचावी अशा प्रकारचा आहे. मित्र हो, या गोष्टीला मी सकारात्मकतेनं बघतो. काही जण म्हणतात हे छायाचित्र बघून अनेकांच्या झोपा उडणार. आपण चांगला विचार करूया, कारण लोक सकारात्मक विचार करायला घाबरतात आणि कोण कोणाच्या पारड्यात माप टाकणार, कोण काय करणार, हे राजकारणाचा दृष्टिकोनातून तर निश्चितच ही महत्त्वाचा घटना आहे. कारण त्या ठिकाणी चाकूरकर नावांची क्रेज, चाकूरकरांचा अभ्यास आणि मैत्री, आणि काही जण म्हणतात congress चे असताना कसं काय गेले. मित्र हो, आपण पाहतो की जेव्हा मनुष्य राज्यपाल होतो तेव्हा तो कुठल्याही पक्षाचा सभासद नसतो, हे त्यांनी वारंवार सांगितलं. आणि दुसऱ्या बाजूला शरदचंद्रजी पवार आणि मोदी भेटतात, बोलतात, ते बारामतीला घेऊन येतात. आणि मला सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की जब मैं एक बार तय करता हूँ तो अपने आप की भी नहीं सुनता. लातूरच्या दयानंद शिक्षण संस्थेला राष्ट्रपती आले फक्त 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 आणि शिवराज पाटील चाकूरकरामुळं. आपल्याला सवय आहे, कुणी आणला कुणी दिला तर म्हणजे त्याची जाणीव नाही ठेवायची. अनेक संस्थांना खासदार निधी असेल, वेगवेगळे निधी असतील, ज्यांच्या ती कामं असतील, आणि शिवराज पाटील चाकूरकर यांनी लातूरला येण्याचं त्यांना निमंत्रण दिलं. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काही महिन्यामध्ये भारताचे पंतप्रधान हे लातूरला आल्याशिवाय राहणार नाहीत. कारण पाटील साहेब वन नेशन वन इलेक्शन अशा वेगवेगळ्या विषयावर बोलत होते, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर बोलत होते, सौर ऊर्जेवर बोलत होते, महिलातील राजकारणावर ते बोलत होते. आणि अशा एका परिस्थितीमध्ये त्यांच्या संभाषणाला जी पाटलाकडेही विनम्रता आहे आणि मोदीजी म्हणजे खऱ्या अर्थानं एक राष्ट्रभक्त, राष्ट्रप्रेम. लोक एवढ्या टीका टिप्पण्या करताना सुद्धा मुसाफिर हूं यारो म्हणलं न म्हणता श्रद्धा, भक्ती आणि निष्ठा, भारत माता हे माझी देवता आहे आणि या देवतेचं रक्षण करणं. आणि यावेळा डॉक्टर Archana Patil chakurkar यांनी आर टी ई म्हणजे राईट टू एज्युकेशन या संदर्भात ही काही मुद्दे उपस्थित केले. तसंच येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांचा विचार करत असताना आयुष्यमान भारतची वयोमर्यादा सत्तर पर्यंत करावी, जनआरोग्य योजना कशा प्रकारे चांगली आहे. आणि खरोखरच भेटले पाटील साहेब, भेटले डॉक्टर अर्चनाताई, भेटल्या रुद्राली दिदी, भेटल्या रुक्षा दिदी, भेटले जावई बापू, भेटले शैलेशजी, पण लातूरातीलच नव्हे मराठवाड्यातील सर्वांना सार्थ अभिमान वाटतो. आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काही महिन्यात निश्चित पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लातूरला येतील अशी अपेक्षा करूया. आणि ते येत असताना अशा करोडो रुपयाच्या विकास कामाचा शुभारंभ त्यांच्या शुभहस्ते होईल. आणि पाटील साहेब यांचा स्वभाव म्हणजे बाते कम काम जादा. कोण एखाद्याला आपण मदत केली आणि ते मात्र रणछोडदास सारखे वागले किंवा स्वार्थी वागले तरी ते निग्लेक्ट करायचा त्यांचा स्वभाव आहे. त्यांनी अनेकाला घडवण्याचं काम केलं, ज्यांनी ज्यांना ज्यांना त्यांनी घडविलं त्यांनी त्यांना बिघडवायचा जरी प्रयत्न केला असला तरी परंतु आम्हाला एक मित्र हो की हा विचार जो की आपण पाहतो एक मिनिट दोन मिनिट पंतप्रधानाबरोबर फोटो सेशनमध्ये आनंद आणि जी आदरातिथ्य, जी विनम्रता आपण छायाचित्र पाहिल्यानंतर दिसतं की एक ऊर्जा, एक प्रेरणा. मला एक जण आज सकाळीच म्हटला की म्हणले मी पंतप्रधान नरेंद्र मोदींना बुके दिले आणि मला अंगात असा इलेक्ट्रिक संचार झाला असं का वाटलं. अशा प्रकारचं एक शक्ती केंद्र म्हणून ज्यांच्याकडं सारा देश पाहतो, दोन शक्ती केंद्र. आणि यावेळा विनम्रतेनं सांगावंसं वाटतं की पक्षापेक्षा शरदचंद्रजी पवार हे भेटू शकतात, बारामतीला आणू शकतात. मग पाटील साहेबांनी ते सध्या कुठल्याच पक्षाचे सभासद नाहीत आणि त्यांनी जर भेट घेतली यामध्ये काही लोकाला मिरच्या लागल्या, वाईट वाटलं. खरं म्हणजे बोलायला नको, काही जणांची झोप उडणार, आता मग कसं आपलं सगळं उघडं पडणार. अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवी दिशा देणारा महाराष्ट्रातले देवेंद्र आणि देशातले नरेंद्र आणि त्याला जहा राज वहा शिवराज अशा प्रकारचं अंची कुलकर्णीचे संपादकीय मला आठवतात. मी पुनश्च एकदा या भेटीबद्दल मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. या भेटीतून latur जिल्हाच नव्हे, मराठवाडा आणि maharashtraच्या राजकारणाला, समाजकारणाला, विकासाला एक नवी ऊर्जा, नवी प्रेरणा मिळावी. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा. अत्यंत महत्त्वाचे हे जे विचार आहेत ते ऐका आणि आपण तसंच फेसबुकवर म्हणजे यूट्यूबवर ती जी चर्चा झाली त्याचंही आम्ही पाठवत आहोत, तेही आपण वाचा. आणि मित्र हो, कसा छाती स्वाभिमानानं उंचावते अशा प्रकारची ही घटना आहे. तो इतिहासात सुवर्णाक्षरानं नोंद व्हावा असा दिवस आहे. पुनश्च एकदा आपण अपेक्षा करूया की एक नवी मुहूर्तमेढ laturच्या विकासाची या निमित्तानं निर्माण होईल, शैक्षणिक, औद्योगिक, सामाजिक प्रगती होईल अशी अपेक्षा करूया. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.